अतिशय चुकीचा घटना ही आमच्या जिल्ह्यामध्ये घडलेली आहे दुर्दैवी घटना घडलेली आहे सर्व महाराष्ट्र ह्या घटनेचा साक्षीदार आहे मी त्या कुटुंबाला भेटायला गेल्यानंतर त्या गावामध्ये गेल्यानंतर संतोष बांगर यांच्या कुटुंबाशी बोललो पूर्ण परिसरातल्या लोकांशी बोललो अतिशय दहशतीचं वातावरण गावामध्ये मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये झालेलं आहे सगळ्यात महत्वाचा विषय जे काही गुन्हे दाखल झालेत ह्या संदर्भातले त्याच्यामधले काही गुन्हेगार तर का अटकच नाहीयेत ते फक्त गुन्हे गुन्हा त्यांनी सांगण्यावरून त्यांनी केलेले हे हे प्रमुख गुन्हेगार नाही त्यांचे मुख्य मास्टर माइंड हा वाल्मिक कराड करा आहे आणि सगळ्यात प्रमुख झाला की त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल केला म्हणजे तपासाची दिशा अशी भूल करतात येते लोक की खंडणीचा गुन्हा त्यांनी दाखल केला माझ्याकडे पुरावे आहेत की ज्या पुराव्यामध्ये ज्या विंडमिल लोकांनी अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती जे जी खंडीचे जी गुन्हे दाखल केलेत त्यांच्या ऑफिसमध्ये करार आणि त्यांचे अधिकारी हे सत्कार करताना फोप आहेत आता सुद्धा माझ्याकडे आहेत माझी प्रमुखपणे मागणी आहे आठ नऊ दिवस उलटलेले आहेत पूर्णपणे जिल्हा हा संतोष बांगरला न्याय देण्यासाठी या सरकारकडे बघत आहे संतोष देशमुखला तसा दुसरा विषय आमच्याकडे झाला रामकृष्ण बांगरचा रामकृष्ण बांगर एक शिक्षक संस्थानिक आहेत त्यांचा विषय जर तुम्ही ऐकला तर एक तुम्हाला सुद्धा प्रश्न पडेल की त्यांच्या मुलावरती तीनशे सात दाखल झाली त्यांना सुद्धा त्यांची संस्था या वाल्मिक कराडला बळपवायची आहे म्हणून त्यांच्यावरती तीनशे सात त्यांच्या मुलावरती दाखल केला त्याच्यानंतर सुद्धा ऐकल्या ना, नाही म्हणल्यावर अट्रॉसिटी आई वडील आणि मुलगा ह्यांच्यावरती पण दाखल केले परत त्यांनी ऐकलं नाही तर तिसऱ्यांदा तीनशे सात वडील त्याची आई आणि स्वतः मुलगा त्याच्याकडे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आहेत की तो जिल्ह्यामध्ये नाहीये म्हणजे या प्रकारच्या घटना हे तीनशे सात दाखल करणं किंवा खोटे करणं आणि जो गुन्हा खरा झालाय म्हणजे सांगताना सुद्धा तुम्हाला सांगतो त्याचे फोटो जर आपण जर बघितले तर कशा निर्दयीप्रमाणे त्या मुलाला संतोष देशमुखला मारले तिचे डोळे फोडले अक्षरशः म्हणजे अजून सुद्धा आणि कॉल रेकॉर्ड जर तपासले जे गुन्हेगार त्या स्थळी होते त्यांचे कॉल रेकॉर्ड जर तपासले तर पूर्णपणे ते अँगल ते वाल्मिक कर, कर जाईल पण का का ही सरकार न्याय देण्यासाठी मागं सरकते हा प्रश्न आमच्या सर्वांना पडलाय जिल्ह्यामध्ये आज जिल्ह्यातले मतदारसंघातले लोक फार आशेनी आमच्याकडे बघतात त्यांनी आम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं आज प्रामुख्याने आज ते ह्या दोन्ही माणसांना संतोष देशमुख आणि रामकृष्ण बांगरला आम्ही न्याय भेटल्याशिवाय ना राहणार जर, नाही या अधिवेशनाच्या सहा दिवस जे आहे आठवडाभर आहे जर त्यांना अटक झाली नाही तर मी माझ्या पुढच्या सोमवारी किंवा मंगळवारी मोठा मोर्चा आणि आंदोलन आम्ही आमच्या बीड मतदारसंघामध्ये आम्ही करणार आहोत